नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत धनंजय मुंडेंना इशारा दिलाय. धनंजय मुंडेंना थेट आरक्षण संपवण्याची धमकी दिली. धनंजय मुंडे म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं याचा आनंद आहे, पण obc मधून देऊ नका, त्यांना OBCतून का हवं असा प्रश्न एका पत्रकारांनी विचारला. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही का घेतलं बंजारा समाजातून? नाही घ्यायचं असतं कशाला घेतलं? कशाला लोकांच्या कोड्या खोड्या करता? मला काय बोलता येत नाही का? आम्ही OBCचं खातो, मग तुम्ही बंजारा समाजाचा खाता. तू दिसतो का त्यासारखा? अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवर टीका केली आहे. तू माझ्या नादी लागू नको, त्याला एकदाच सांगतो, माझ्या नादी लागू नकोस. शहाणपणा करायचा नाही, दादा फिदा मी मोजत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या आणि माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्या नादीला लागायचं नाही तर दोघांचा बाजार उठवेल. छक्के पंजे माझ्यासोबत खेळायचं नाही. तुझ्यामुळे अजित पवारांचा पण कार्यक्रम लावेल. मी जातीला कट्टर मारणार आहे आणि त्याचबरोबर ऐकून घेणार नाही. ऐकून घेतोय म्हणून शहाणपणा करायचं नाही. तो ज्यांच्या प्रचाराला जातो त्या सीट मी पाडेल, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. पंकजा मुंडे म्हणाले, आमच्या ताटातलं घेऊ नका. त्यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही लोकांच्या ताटातलं वरबडून खाता, तुम्ही न्याय शिकवता. तुम्ही बिचारा त्या बंजारा समाजाच्या 5% आरक्षण खाल्लं, लोकांचं वाटोळं केलं, काय न्याय शिकवता? लक्ष्मण हाकेवर प्रश्न विचारता असताना असं प्रश्न मला विचारू नका, मी त्या लोकांना मोजत नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी कट ऑफ लिस्ट सांगितली, त्यावर सुद्धा मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले. तू किती हुशार आहे माहिती आहे, तुला पुन्हा एकदा सांगतो, माझ्या नादी लागू नकोस. शहाणा असशील तर हातातून वेळ गेलेली नाहीये, तुम्हाला वाचवायला कोणी येणार नाही. छगन भुजबळचं ऐकून माझ्या जातीचं वाटोळं करू नकोस. तुझ्या राजकीय करिअरचा देव्हारा काढून टाकील, राजकारणातून तुमचं नामनिशाण मिटवून देईल, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.